महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब उर्फ मोठे दादा यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. आजच्या या संवाद मेळाव्यासाठी अनेक मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन. सर्वांचं समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी समोर बसून घ्यायचं आहे, स्थानापन्न व्हायचं आहे. ईव्हीएम हटाव देश बचाव, लोकशाहीला बळकट करण्यासाठी, योग्य दिशा देण्यासाठी आज या ठिकाणी समस्त ग्रामस्थांशी संवाद साधण्यासाठी हा संवाद मेळावा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यासाठी देशाचे नेते माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं विशेष आगमन झालेलं आहे. त्यांचं पुनश्च एकदा समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. श्यामराव मागितलं की दिला की दिला की हॅलो. त्याचबरोबर आजच्या संवाद मेळाव्यासाठी माढा लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब उर्फ भैयासाहेब यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर माळशिरस सोलापूर जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून आलेल्या सर्वच सुजाण नागरिक, नेते मंडळी, माता भगिनी या सर्वांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. आणि आजच्या संवाद मेळाव्याचं प्रास्ताविक सन्माननीय आदरणीय नानासाहेब मारकड सर यांनी करावं असं मी संयोजकाच्या वतीनं विनंती करतो. सन्माननीय आदरणीय नानासाहेब मारकड सर.
आजच्या या आक्रोश सभेसाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर यांचं मारकडवाडी ग्रामस्थाच्या वतीनं मी प्रथमतः हार्दिक स्वागत करतो. मारकडवाडी जनतेचा आक्रोश ऐकण्यासाठी या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील, या माळशिरस तालुक्याचं आणि या राज्याचं नेतृत्व करणारे आमचे लाडके माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील, विद्यमान खासदार आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील, विद्यमान आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकर, या विधान परिषदेचे माजी आमदार आदरणीय आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट रामहरी रुपनवर साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावरील या आजूबाजूचे सर्व लोक, सर्वांची नावं घेणं आपल्याला वेळ कमी आहे, सर्वांची मी व्यासपीठावरील लोकांची माफी मागून या मारकडवाडी गावामध्ये घडलेला घटनाक्रम अगदी थोडक्यामध्ये सांगत आहे. मित्र हो आणि पत्रकार मित्रांनो, आपणा सर्वांना माहित आहे की वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी बाहेर आला.
आणि हा निवडणुकीचा जो निकाल आहे तो निकाल प्रत्येक मीडियानं वेगवेगळ्या माध्यमातून तो प्रसारित होऊ लागला. काही ठिकाणी विजयाचे गुलाल पडू लागले. याच पद्धतीनं मारकडवाडी गावामध्ये सुद्धा आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब यांचा विजय झाला अशा प्रकारच्या बातम्या प्रथम येऊ लागल्या. परंतु सर्व लोकांनी जो संध्याकाळच्या वेळेमध्ये सर्व लोक एकत्र जमा झाले आणि त्या लोकांच्या लक्षात आलं की मारकडवाडी गावाचे जी आकडेवारी आलेली आहे ती सर्वांना आक्रोश करता येऊ शकते किंवा सर्वांना अतिशय न पटणारी आकडेवारी आहे. अशी काय घटना आहे हे सर्वांचा तपास घ्यायला चालू झाला आणि त्यांती सर्वांच्या लक्षात आलं की आजपर्यंत गाव किंवा या प्रचार यंत्रणेमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या नाहीत अशा प्रकारचा उलट निकाल आला. माननीय उत्तमराव जानकर साहेब यांच्या विचारानं चालणारं गाव होतं. यांना यांच्या पाठीशी सर्व अगदी लहान मुलापासून सुद्धा हे ध्वज घेऊन या रस्त्यानं पळणारी मुलं होती. वयस्कर माणसांनी ज्या लोकांचं ऐंशी वर्षापेक्षा जास्त मतदान झालं त्या सर्व लोकांनी मतदान अगोदरच्या वेळेमध्ये या उत्तमराव जानकर साहेब यांच्या पाठीशी दिलं होतं. परंतु जो आकडेवारी आली ती या ठिकाणी उत्तमराव जानकर यांच्या यांना मिळणारं मताधिक्य हे कमी आणि विरोधी उमेदवाराला मिळणारं मत मतदान हे जास्त होतं. आणि त्यामुळे सर्व लोक एकत्र जमा झाले आणि त्या गावांनी ठरवलं, सर्वांनी आम्ही ठरवलं की काहीतरी गडबड आहे, काहीतरी या ठिकाणी गडबड आहे आणि आणि त्यासाठी आपण कोणत्या मार्गाने न्याय मिळेल का या विवंचनेमध्ये आम्ही दोन दिवस घालवले. आपल्या मतामध्ये काय फरक झालाय का हे प्रथम आम्ही तपासून पाहिलं. गावामध्ये प्रत्येकाने प्रमुख माणसांनी जाऊन आपली कुटुंब आजूबाजूच्या सर्व लोकांमध्ये तपासणी केली, परंतु तसा कोणत्याही प्रकारचा हा फॉल्ट झालेला नाही हे लक्षात आल्यानंतर मात्र या ठिकाणी आम्ही ठरवलं की दिल्लीची दिल्लीची लक्षात ठेवा, या दिल्लीची खजिन्याची दरवाजे रिकामी करून, दिल्लीच्या दरवाजाची खजिन्याची दरवा रिकामी करून या महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्राची भूमी गिळंकृत करणाऱ्या काही या भयानक साम्राज्यशाही धोरण आहेत आणि या साम्राज्यशाही धोरणापुढं मारकडवाडी गाव हे कधीही झुकणार नाही आणि आपण झुकायचं नाही. आपल्यावरती कोणत्याही प्रकारचा केसेस होऊ द्या, काही होऊ द्या, परंतु या उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला दाखवून देऊ की अशा प्रकारची साम्राज्यशाही धोरण घेऊन जर आमची भूमी कोण गिळंकृत करण्यासाठी आला असेल तर आम्ही वीर जाऊ या ठिकाणी त्या शक्तीचा कधीही विजय होणार होऊ देणार नाही. हा ही महाराष्ट्राची भूमी आहे. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्म घेणारी आम्ही माणसं आहोत. म्हणून आमच्या या ठिकाणची असणारी प्रत्येक महिला सुद्धा घरातून बाहेर पडली. आणि साहेबांच्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो, प्रथमतः आम्ही कोणत्याही प्रकारचा आक्रमक पवित्रा घेतला नाही. सुरुवातीला आम्ही या तालुक्याचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे प्रथम या ठिकाणी मागणी केली की अशा प्रकारचे काहीतरी गडबड झालेले लेखी स्वरूपामध्ये. त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं, अशा प्रकारची कोणतीही गडबड झालेली नाही. आणि त्यानंतर मग आमच्या पुढं कोणताही पर्याय नव्हता. आमच्या ग्रामस्थांनी सर्व उमेदवारांना जाहीररित्या आवाहन केलं की आपण हे मतदान गाव स्वरूपामध्ये बॅलेट पेपरवरती घेऊया. आणि मग साहेब या ठिकाणी अशी काय घटना घडली, वास्तविक पाहता निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने गावात येणं गरजेचं होतं, त्यांनी आम्हाला सांगणं गरजेचं होतं, आमच्या शंकाचं निरसन करणं गरजेचं होतं. अशी कोणतीही घटना घडली नाही. निवडणूक निर्णय अधिकारी अद्यापही गावामध्ये त्यांनी आलेले नाहीत. परंतु ज्या दिवशी आम्ही तीन तारखेला मतदान घेतलं त्या दोन तारखेच्या दिवशी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनला पत्र देऊन कळवलं की या ठिकाणी या गावामध्ये जमावबंदी जाहीर करा. आणि जमावबंदी करण्यात आली. प्रचंड प्रमाणामध्ये पोलीस फटा आला. गावामध्ये जेवढे कुटुंब असतील, व्यक्ती असतील, त्या पाच माणसाच्या पाठीमागं एक दोन पोलीस असू शकतात. अशा प्रकारचे एस आर पी जवान वगैरे या ठिकाणी तैनात झाले. ड्रोनद्वारे फिरवण्यात आलं. गावाची काय त्यांना सुरक्षा होती मला माहित नाही. ही तर सार्वत्रिक निवडणूक नव्हती, निवडणूक आयोगाकडून निवडणूक नव्हती, तरी सुद्धा लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचं काम केलं. आणि शेवटी या ठिकाणी तरी सुद्धा गावांनी ठरवलं की आम्हाला हे ईव्हीएम द्वारे झालेलं मतदान मान्य नाही.